नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 27 ऑक्टोबर. 27 ऑक्टोबर दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, कोणतीही परीक्षा असू दे, चालू घडामोडी हा उपक्रम खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आणि याचा मुख्य उद्देश मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ओके, आज कालचा प्रश्न होता, नॅशनल सिक्युरिटी गार्डचा 7वा हब कोणत्या शहरात स्थापन होणार आहे? त्याचं उत्तर होतं अयोध्यामध्ये स्थापन होणार आहे. आजचा पहिला प्रश्न, देशातील समुद्रातील सर्वाधिक लांबीची संरक्षक भिंत किती किलोमीटर लांबीची बांधण्यात येणार आहे? तर उत्तर आहे 10.74 किलोमीटरची बांधण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, कुठे बांधण्यात येणार ती सुद्धा महत्वाची आहे. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यात वाधवन बंदर जो आहे, देशातील सर्वात मोठे समुद्री संरक्षक भिंत उभारण्यात येत आहे. या भिंतीची लांबी जवळपास 10.74 किलोमीटर असेल. या प्रकल्पामुळे बंदराचे संरक्षण होईल, तसेच व्यापार आणि जलवाहतुकीला मोठी चालना मिळेल. वाधवन बंदर हा भारत सरकारच्या मेगा पोर्ट प्रकल्पांपैकी एक असून जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांच्या संयुक्त विद्यमानाने विकसित होत आहे. लक्षात असू दे की 10.74 किलोमीटरचा आहे आणि कुठे येतो? महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदरमध्ये सुरू झालेला आहे. दोन्ही पॉईंट खूप महत्वाचे मित्रांनो, कुठे आणि किती किलोमीटर आहे. ठीक आहे, ओके. दुसरा प्रश्न, दरवर्षी जागतिक पोलिओ दिवस कोणता दिवस साजरा केला जातो? ठीक आहे, पोलिओ दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर उत्तर आहे 24 ऑक्टोबर हा दिवस साजरा केला जातो. माहित असावा आपल्याला, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा दिवस पोलिओ निर्मूलनासाठी जागतिक स्तरावर जनजागृती करण्याचा साजरा केला जातो. थीम काय होता? End polio, every child, every vaccine, everywhere. हा दिवस जोन साल्क ज्यांनी शोध लावला होता पोलिओचा, त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. जागतिक पोलिओ दिवस कधी? 24 ऑक्टोबर. ठीक आहे मित्रांनो, थीम सुद्धा विचारतात आणि दिवस सुद्धा विचारतात, दोन्ही आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, ऑक्टोबर 25 मध्ये भारतीय बँकांना त्यांच्या परदेशी शाखांना कोणत्या देशातील रहिवाशींना आणि त्यांच्या बँकांना भारतीय रुपयामध्ये कर्ज देण्याची परवानगी RBI ने दिली आहे? तर मित्रांनो, पाहायला गेलं श्रीलंका या देशाला देण्यात आलेली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने मध्ये ऑक्टोबर 25 मध्ये घेतलेल्या निर्णयानुसार भारतीय बँका आणि परदेशी शाखांना श्रीलंका येथील रहिवासींना तसेच त्यांच्या बँकांना भारतीय रुपयामध्ये कर्ज देण्याची परवानगी दिली आहे. हा निर्णय भारत आणि श्रीलंका यांच्यातील व्यापार रुपयामध्ये करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी घेण्यात आला आहे. या उपक्रमामुळे दोन्ही देशातील आर्थिक संबंध अधिक मजबूत होतील आणि डॉलरवरील अवलंबित्व कमी होऊ शकतं, त्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. चौथा प्रश्न, जपान देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर साने ताकाइची यांची निवड झालेली आहे. आणि काय सांगता येईल मित्र हो, लक्षात ठेवा, पहिली महिला पंतप्रधान आहे. जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान असल्यामुळे हा प्रश्न एखाद्या वेळेस येऊ शकतो मित्रांनो, म्हणून हा प्रश्न घ्यायचा मुख्य उद्देश ठेवलेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट पाचवा प्रश्न, कोणत्या भारतीय चंद्र मोहिमेने सूर्याच्या कोरोनल मास इंजेक्शनच्या चंद्रावर होणाऱ्या परिणामाचे पहिले निरीक्षण केले आहे? तर मित्रांनो चांद्रयान 2 ने केलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चांद्रयान 2 ने केलेलं आहे आणि सूर्याच्या कोरोनल मास इंजेक्शनचा चंद्रावर होणाऱ्या परिणामाचे पहिले निरीक्षण केलेलं आहे, लक्षात ठेवा. पॉइंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, आपण चांद्रयान आल्यामुळे आपण डिटेल बघूया. आपण चांद्रयान 1 22 OCTOBER 2008 PSLV XL भारताचे पहिले चंद्रयान मोहीम, चंद्रावर पाण्याचे अणू शोधण्याचा मोठा शोध. चांद्रयान 2 22 जुलै 2019 LMV3 है ना, GSLV MK3 orbit यशस्वी, विक्रम लँडर चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरला पण संपर्क तुटला. नेक्स्ट चांद्रयान 3 14 जुलै 2023 LVM3 भारताचा ऐतिहासिक पराक्रम, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग करणारा पहिला देश. ठीक आहे, चांद्रयान 3. आणि चांद्रयान 4 अपकमिंग आहे, लक्षात ठेवा, 2027 मध्ये अपेक्षित आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया. सहावा प्रश्न, भारतानं मानवतावादी मदत म्हणून कोणत्या देशाला ट्युनियन ब्लू कॅप्सूल दिले आहे? लक्षात ठेवा, इंडोनेशिया देशाला दिलेले आहे. कोणाला? इंडोनेशिया देशाला दिलेले आहे. अध्यक्ष आहेत इंडोनेशियाचे प्रबोवो सुबियांतो, राजधानी जकार्ता, चलन इंडोनेशियन रुपिया, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. सातवा प्रश्न, 24 OCTOBER 2025 रोजी यशस्वीपणे पहिले उड्डाण करणारे STT-40 हे कोणत्या उद्देशासाठी विकसित केलेले आहे? तर ऍक्च्युअली पाहायला गेलं प्रशिक्षण विमान म्हणून ते विकसित केलेले आहे.
इन डिटेल पाहूया आपण काय आहे. ठीक आहे, ठिकाण आहे बंगळुरू, 24 ऑक्टोबर रोजी झालेलं आहे. विकसित केलेले Hindustan Aeronautics Limited HAL Hindustan Turbo Trainer 40 HTT 40 प्रशिक्षण विमान म्हणून आहे. मुख्य माहिती, HT 40 हे भारतीय वायुसेनेच्या पायलट प्रशिक्षणासाठी बनवले गेले आहे. HAL ने तयार केलेले स्वदेशी टर्बो प्रॉप विमान आहे. भारतीय वायुसेनेने 6838 कोटीच्या करारानुसार 70 विमानांची ऑर्डर दिलेली आहे. याआधी दीपक आणि पिलाट्स PC-7 प्रशिक्षक विमाने वापरली जात होती. आता HTT 40 उत्पादन भारतातच आत्मनिर्भर भारत उपक्रमांतर्गत झाले आहे. ठीक आहे, HAL ने स्थापन केलेलं आहे. पहिलं काय होतं, दीपक आणि पिलाटस होतं, पण आता HTT 40 असणार आहे. कशासाठी, तर जे वैमानिक आहेत वायुसेनेमध्ये त्यांच्यासाठी हा प्रशिक्षण विमान म्हणून घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न, ब्रिक्स पुरस्कार संयुक्त विजेते 25 खालीलपैकी कोणास मिळाला आहे? तर मित्रांनो याचं उत्तर आहे वरील सर्वांना मिळालेलं आहे. ऑप्शन आहे, उत्तर आहे अबू सुयान खासखास, डॉक्टर शबीर हसन आणि मेस्ट्रो इंग्र एवाई यांना तिघांनाही मिळालेला आहे. ब्रिक्सचा पुरस्कार आहे, लक्षात ठेवा, संयुक्त विजेते खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, इतर पुरस्कार पाहूया आपण. Qamar international award Yunus Ahmed, ASME Holly पुरस्कार बाबा कल्याणी, आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार डॉक्टर हिमांशू कुलकर्णी, कृषी मीडिया पुरस्कार अभय प्रसन्न कुमार, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार 25 सोनू निगम, जागतिक पर्यटन पुरस्कार आंध्र प्रदेश, विष्णुदास भावे पुरस्कार 25 नीना कुलकर्णी, महात्मा गांधी सेवा पुरस्कार 2025 डॉक्टर रामचंद्र गुहा आणि IUCN Cater Miller पुरस्कार सोनाली घोष यांना मिळालेला आहे. इतरही पुरस्कार बघणं गरजेचं असतं मित्रांनो, त्यासाठी आपण घेण्यात आलेलं. नववा प्रश्न, मिले सूर मेरा तुम्हारा या गीताचे लेखक आणि अब की बार मोदी सरकार हा प्रसिद्ध ओळ देणारे कोण होते? तर उत्तर होतं मित्रांनो पियुष पांडे होते. लक्षात ठेवा, कोण होतं? पियुष पांडे. यांचं निधन झालं 24 ऑक्टोबर, 70 वर्षाचे होते. जयपूर राजस्थान मूळचे होते. भारतीय जाहिरात क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व. मिले सूर मेरा तुम्हारा गीताचे लेखन केलं. अब की बार मोदी सरकार हा सुप्रसिद्ध जाहिरात ओळ त्यांनीच देणगी दिली. रणजी ट्रॉफीमध्ये राजस्थान संघासाठी क्रिकेट खेळले होते आणि काही त्यांचे प्रसिद्ध कॅडबरी डेअरी मिल्क, हर घर कुछ कहता है, वोडाफोन जुजू कॅम्पेन असे काही जे प्रसिद्ध गीताचे लेखक होते, जे ओळ देत होते, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये खूप फेमस होते, त्यासाठी ते फेमस पर्सन इंडियामध्ये होते आणि त्यांचं निधन झालंय वयाच्या 70व्या वर्षी. ओके, पुढे 10वा प्रश्न, उच्च उत्पादन देणाऱ्या लांब मुख्य कपाशीच्या लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? तर उत्तर आहे कापूस क्रांती मिशन या नावाने सुरू केलेलं आहे. 11वा प्रश्न, भारतातील पहिले रिअल टाइम पद पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे कोणते शहर आहे? म्हणजे सुरू करणे शहर कोणते आहे? रिअल टाइम पूर अंदाज म्हणजे एकदम प्रॉपर अंदाज देणारे कोणता आहे? तर चेन्नई हे शहर आहे. पूर जर आला तर लगेच टाइम टू टाइम तो अंदाज देऊ शकतो. 12वा प्रश्न, कोणते राज्य 1 नोव्हेंबर 25 रोजी अत्यंत गरिबीमुक्त म्हणून घोषित होणार आहे? 1 ऑक्टोबर झालेले आहे, तर लक्षात ठेवा केरळ राज्य आहे. ठीक आहे, कुठले? केरळ राज्य. 13वा प्रश्न, The Burning Earth and Environmental History of the Last 500 Years या पुस्तकासाठी ब्रिटिश अकादमी पुस्तक पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर सुनील अमृत यांनी जिंकलेलं आहे. 14वा प्रश्न, संयुक्त राष्ट्र दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर आहे 24 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. 15वा प्रश्न, राजनाथ सिंह यांनी शौर्य वनचे उद्घाटन कोठे केले आहे? तर जैसलमेर येथे केलेले आहे. नेक्स्ट 16वा प्रश्न, आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 25 भारताने कोणत्या खेळात दुहेरी विजेतेपद मिळवले आहे? भारताने तर लक्षात ठेवा कबड्डीमध्ये मिळवलेलं आहे. ठीक आहे, कबड्डीमध्ये म्हणजे महिला आणि पुरुष. 17वा, 2026 हिवाळी ऑलिम्पिक मशालवाहक म्हणून कोणाची निवड झाली आहे? 26चा अभिनव बिंद्रा यांची निवड झालेली आहे. ठीक आहे, मशाल वाहक म्हणून. 18वा, सौदी अरेबियामध्ये रद्द करण्यात आलेली 70 वर्षापूर्वीची प्रणाली कोणती आहे? तर उत्तर आहे कफाला प्रणाली आहे. 19वा प्रश्न, रोहित शर्माने ऑस्ट्रेलिया विरुद्ध तिसऱ्या वनडे सामन्यात कोणते शतक झळकवले आहे? तर उत्तर आहे 33वे शतक त्याने झळकवलेले आहे. 20वा प्रश्न, युनेस्कोच्या अँटी डोपिंग कॉन्फरन्समध्ये भारताची निवड कोणत्या प्रदेशासाठी उपाध्यक्ष म्हणून झाली आहे? ठीक आहे, तर आशिया पॅसिफिकसाठी उपअध्यक्ष म्हणून झालेली आहे, लक्षात असू दे. आणि आजचा प्रश्न सर्वांसाठी, 2025चा MLS golden पुरस्कार कोणी जिंकला? ऑप्शन आहे Neymar, Lionel Messi, Haaland, Cristiano Ronaldo. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे? आणि मित्रांनो, आपण सर्वचे सर्व प्रश्न महत्वाचे आपण कव्हर करण्याचं काम केलेलं आहे, जो स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा एक भाग आहे आणि तो संपूर्ण भाग आपण कव्हर करतोय. ठीक आहे मित्रांनो, आपण जर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा आणि पॉईंट टू पॉईंट लिहित जा, जेणेकरून आपल्याला त्याची खूप मदत होऊ शकते. ओके मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या.